बांधवांनो, मी आपला अ, संघर्ष हंबीरराव फ्रुटेक्स डाळिंब मार्केट सोलापूरकडून अ, खूप खूप स्वागत करतो. तर आपले इथे आज अ, विकास खडके साहेब, नितेश जाधव साहेब आणि विनीत बजगिरे साहेब हे सोलापूर मार्केटमध्ये डाळिंब घेऊन आलेले आहेत. तर त्यांना विचारूया की आज आपले म्हणजे बा- डाळिंब मार्केटमध्ये त्यांचा काय अनुभव राहिला किंवा त्यांना आपली सिस्टीम वगैरे कशी वाटली. तर नमस्कार साहेब. तर म्हणजे आपला फ्रुटेक्स डाळिंब येऊन आपला म्हणजे अ, अनुभव वगैरे कसा राहिला, सिस्टीम कशी वाटली, त्याबद्दल थोडं.
आम्हाला म्हणजे मागाचे व्यापारी जे जाते ते ते कसं आम्हाला समजून सांगतात की व्यवस्थित सांगते. इथे कसं आपला माल आहे, पॅकिंग चांगली केली, किंवा आपल्या राहण्याची सोय पण व्यवस्थित केली आणि माल तिथल्यापेक्षा आपल्याला रेट जास्त मिळाला, त्यामुळे आम्ही समाधान आहे.
हा हा
आणि आम्हाला काय ते ऑनलाईन मोबाईलवरती मेसेज येतो, वजन किती झालं, किती काय सगळं समजते आणि कॅश पण आपल्याला परत मिळालं.
हा. पेमेंट तुरंत पेमेंट आपल्याला भेटेल.
पेमेंट पण लगेच तुरंत मिळालं आम्हाला.
खात्यावर
काय
दिले म्हणजे माल घेऊन आला होता आपलं पण म्हणजे कसं राहिलं का?
सगळ्यात प्रथम तुमचे आभार मानतो. तुम्ही आम्हाला थोडक्या वेळात जागा केलं.
हा हा
मी आतापर्यंत पंधरा वीस माल टाकला.
अच्छा.
तुमच्या त्या मार्केटसारखा मला माल मिळाला नाही, रेट मिळाला नाही.
हा.
ते सगळ्यात महत्त्वाचं तुमची आल्यानंतर गोष्ट चांगली आहे सिस्टीम.
हा.
माल घेणे, उठून घेणे, व्यवस्था, सगळा माल निवडणे, दुसरी गोष्ट वजन व्यवस्थित करणे, शेतकऱ्याला समजून सांगणे,
हा. बरोबर.
पॉईंट पॉईंट वजन.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं. आणि तुमच्या मालाची सिस्टीम, रेट द्यायची सिस्टीम, डॅमेजची सिस्टीम, ठरल्याची सिस्टीम आम्हाला फारच आवडली.
ग्रेडिंग नुसार.
हा, ग्रेडिंगनुसार एक नंबर आवडली.
आणि पेमेंट पण उपलब्ध आहे.
हा, आणि पेमेंट तर काय तुमचा विषय नाही. तुमचा आम्हाला प्रत्येक मेसेज मोबाईल आम्हाला येतो, तुमचा वजन झालं मेसेज येतोय, कुठला किती त्या रेटला कुठला रेट आहे ते सुद्धा आम्हाला समजू शकतो. पहिले कसं असायचं, सगळं झाल्यानंतर आम्हाला पावती बघितल्यानंतरच लक्षात येतं हे माल किती गेला, तिथे दोन रुपये जास्त, इथं कमी का, परत शेतकरी मांडायला जायचा. ते असं न होता सिस्टीम तुम्ही चांगली राबवली, आम्ही तुमचे आभारी आहे.
तर निलेश जाधव साहेबांचं हेच म्हणणं आहे की पारदर्शकता शंभर पर्सेंट आमच्याकडे आहे. तुम्ही म्हणजे माल जर घरी बसून पाठवला तरी पारदर्शकता शंभर टक्के आहे.
आर्थिक काय?
तुमच्या मोबाईलवरती तुमचे मेसेज वगैरे टाइम टू टाइम अपडेट होत राहते व्हॉट्सअपवर. तर खडसे साहेब पण आपल्या समोर आहेत, त्यांचे पण आज डाळिंब मार्केटमध्ये क्रेट आणले त्यांनी. तर तुमचा कसा राहिला?
माल चांगल्या क्वालिटीचा माल चांगल्या पद्धतीने विकलेला आहे. आपला खराब असल्यामुळे, थोडा डॅमेज असल्यामुळे तो बी वीस पंचवीस रुपयाने विकलेला आहे. त्यामुळे ते आपल्या कंपनीचं मार्गदर्शन आवडलेलं आहे.
आणि तुम्हाला सिस्टम वगैरे कशी
तुम्ही काय असं मोबाईलवर तुम्ही पैसे पाठवताय,
हा
ते बी चांगलं झालं. जरी नाही इकडं आ- आलं तरी चालतं.
आणि प्लस आपल्याकडे म्हणजे झिरो पर्सेंट कमिशन आहे.
कमिशन पण चालेल. आणि मी रात्री गाडी भरल्यानंतरचा निर्णय त्यांच्यावर टाकलेला आहे.
हा हा
नाहीतर मी मार्केट यार्डात घरी बघड माल विकत पाहिजे.
तर तुम्ही समाधानी आहे ना म्हणजे?
समाधानी आहे. बागेत तुम्ही आलता, तुम्ही मार्गदर्शन केलं त्या पद्धतीनं म्हणलं त्याच अशा पद्धतीने.
हा थ्री ग्रेडचा पण माल आपला किलोवरती विकतो, तर त्याचा
जसं एक नंबर वाटतोय. मी काय ठिकाणी मार्केटला गेलो, तिथं आमचं कॅरेटवर विकलं जात होतं.
हा
इथं कॅरेटवर न विकता ते किलोवर विकले जाते. मी पन्नास रुपये, साठ रुपये, शंभर रुपये कॅरेट कॅरेट परत गेलेला माल आज इथं पुढे गेला, किलोवरती गेला. समाधानी.
तर परत खूप आभार साहेब.
यावं लागतंय.